जालना-नांदेड समृद्धी महामार्ग रद्द करण्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वक्तव्याने एकच खळबळ. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जालना-नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्प रद्द केला जाऊ शकतो असे म्हटले आहे. यामुळे आता या महामार्ग प्रकल्पाबाबत नवीन प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. हा महामार्ग महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये प्रस्तावित करण्यात आला होता. मुंबई ते नागपूर दरम्यानच्या समृद्धी महामार्गाचे काम आता लवकरच पूर्ण होणार आहे. सध्या स्थितीला सातशे एक किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गाच्या सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा भाग वाहतुकीसाठी सुरू असून उर्वरित सत्तर किलोमीटर लांबीचा मार्ग मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सर्वसामान्यांसाठी सुरू होईल अशी शक्यता आहे. अशी परिस्थिती असतानाच आता राज्यातील महत्त्वाकांक्षी जालना नांदेड महामार्ग प्रकल्प रद्द केला जाऊ शकतो असे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. हा प्रकल्प माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट असून ते सध्या भाजपमध्ये आहेत. अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम पाहिले होते आणि त्याचवेळी त्यांनी नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाला नांदेड आणि परभणी या दोन जिल्ह्यांसह हिंगोलीचा काही भाग जोडण्यासाठी या महामार्गाची आखणी केली होती. दरम्यान हा महामार्ग प्रकल्प प्रस्तावित करण्यात आल्यानंतर या प्रकल्पासाठी जमिनीच्या भूसंपादनाला सुरुवात करण्यात आली. मात्र या महामार्ग प्रकल्पात बाधित होणाऱ्या जमिनी धारकांच्या माध्यमातून जमिनीच्या मोबदल्याबाबत सध्या जोरदार संघर्ष केला जात आहे. या प्रकल्पासाठीच्या भूसंपादनाच्या मावेजाच्या विषयात असंख्य तक्रारी प्रलंबित असतानाच आता उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी हा प्रकल्पच रद्द केला जाईल असे म्हटले आहे. खरं तर गेल्या काही वर्षापासून जमीन मोबदल्यासंदर्भात शेतकऱ्यांकडून सातत्याने आपली भूमिका मांडली जात आहे, पण अजूनपर्यंत या प्रकरणी सरकारकडून कोणत्याच प्रकारचे समाधान करण्यात आलेले नाही. अशातच आता राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकरी प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाच्या मूळ प्रश्नाचे समाधान करण्याऐवजी त्यांनी या महामार्गासाठी शासनाकडे पैसाच नाही, आम्ही ते काम थांब थांबवलेले आहे, गरज पडल्यास महामार्गच रद्द करू असे सांगितले असल्याचा दावा कृती समितीकडून होत आहे. शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अजितदादा पवार हे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी आले असताना त्यांनी असं म्हटले असल्याचा दावा केला जात आहे. पण अजितदादांनी शेवटी आपण या प्रकरणी लक्ष घालणार असे म्हणत संबंधितांना आश्वासित करण्याचे काम केले. यामुळे आता नेमका हा महामार्ग प्रकल्प रद्द होणार की शेतकऱ्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करणार ही बाब विशेष पाहण्यासारखी ठरणार आहे.